डोंगराळे येथील बालिका अत्याचार आणि हत्याकांड हत्या प्रकरणी न्यायालयात सुनावणी सुरू झाली असून आज ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सुनावणी घेतली आज झालेल्या कामकाजाबद्दल ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी पत्रकारांशी बोलताना या संपूर्ण पत्राबद्दल दिलेली माहिती सर आज सुनावणी झाली काय नेमकं नाशिक जिल्ह्यातील डोंगराळे हे गाव हे मालेगाव तालुक्यात येतं आणि येथे एका ज्या लहान चार ते पाच वर्षाच्या लहान चिमुरुटीवरती जो अतिशय अत्याचार झाला होता आणि त्यानंतर त्या आरोपीने तिचा खून देखील केला त्या खटल्याची सुनावणी ही सोमवारपासून सुरू होणार आहे अर्थात ही घटना साधारणत दीड दोन महिन्यापूर्वी घडलेली आहे आणि न्यायालयाने देखील तातडीने या खटल्याची सुनावणी सुरू करण्याचं निश्चित केलं असून आज आम्ही न्यायालयाला सरकारी साक्षीदार आम्ही कोणत्या क्रमाने तपासणार आहोत याचा अहवाल आज न्यायालयात केला आणि सोमवारपासून या खटल्याची सुनावणी पहिल्या दिवशी आम्ही एकूण पाच साक्षीदारांची यादी दिलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी चार साक्षीदारांची यादी आतापर्यंत दिली आहे सोळा नोव्हेंबरची घटना होती न्यायालयात सोळा नोव्हेंबरला ही दुर्दैवी घटना डोंगराळ या गावी घडली होती त्यानंतर पोलिसांनी तातडीने तपास करून मुदतीच्या आत आरोपपत्र येथील न्यायालयात मालेगाव न्यायालयात दाखल केलं आणि न्यायालयाने देखील आरोपाची निश्चिती करून या खटल्याची सुनावणी नोव्हेंबरनंतर

फिर्यादीतर्फे काही वकील आहेत की नाही याची मला आताच कल्पना देण्यात आलेली आहे आणि मी निश्चित मदत देईल तर ते प्रश्न अपेक्षा मी आज त्याच टाइम टेबल सांगू शकत नाही साक्षीदार बचाव पक्षाचे वकील आमची उपलब्ध उपलब्धता आणि साक्षीदारांची मानसिकता या सगळ्यांचा विचार करून आम्ही त्यातला